प्रतापराव गुजर यांची शौर्यगाथा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या स्थापनेच्या महान कार्यात असंख्य पराक्रमी मावळ्यांनी आपला जीव ओवाळून टाकला. त्यामध्ये त्यांचे नाव अत्यंत आदराने घेतले जाते, ते म्हणजे सेनापती प्रतापराव गुजर. त्यांचा जन्म कोल्हापूर परिसरातील एक शूर घराण्यात झाला. लहानपणापासूनच त्यांच्यात धैर्य, पराक्रम आणि स्वराज्यनिष्ठा स्पष्ट दिसून येत होती. घोडेस्वारी, तलवारबाजी आणि रणकलेतील प्रावीण्यामुळे ते लहान वयातच गावोगावी प्रसिद्ध झाले. प्रतापरावांनी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याबद्दल ऐकले, तेव्हा त्यांना वाटले की हीच खरी सेवा, हीच खरी देशभक्ती आहे. महाराजांच्या चरणाशी बांधील राहून स्वराज्यासाठी प्राण देणे हेच आपले कर्तव्य आहे, असे त्यांनी ठरवले. हळूहळू त्यांच्या शौर्यामुळे महाराजांचा त्यांच्यावर प्रचंड विश्वास बसला. त्यांच्या विश्वासामुळे त्यांना स्वराज्याचे सेनापती या मानाच्या पदावर नेमण्यात आले. हा सन्मान तेव्हाच मिळत असे जेव्हा एखादा सरदार अतिशय प्रामाणिक, निष्ठावंत आणि रणकौशल्याने परिपूर्ण असेल. प्रतापराव गुजरांनी स्वराज्यासाठी असंख्य मोहिमा केल्या. त्यांनी शत्रूच्या डावपेचांना तोंड देऊन अनेकदा मराठा सैन्याला विजय मिळवून दिला. पण त्यांच्या आयुष्यातील एक प्रसंग अत्यंत निर्णायक ठरला, तो म्हणजे बहलोल खानाशी झालेली लढाई. बहलोल खान हा बाजीपुराचा एक धूर्त व बलाढ्य सरदार होता. महाराजांनी प्रतापरावांना त्याच्यावर मोहिमेस पाठवले. प्रतापरावांनी रणभूमीवर इतका प्रखर आघात केला की बहलोल खान पकडला गेला आणि महाराजांसमोर आणण्यात आला. महाराजांच्या दयाळू वृत्तीमुळे त्याला क्षमा देण्यात आली, परंतु बहलोल खानाने ही कृपा विसरून पुन्हा एकदा स्वराज्यावर डाव साधला. ही बातमी समजल्यावर प्रतापराव गुजरांच्या मनाला अतोनात वेदना झाल्या. त्यांना वाटले की आपल्या दयेमुळे शत्रू पुन्हा उठला म्हणजे आपला अपराध झाला. यामुळे त्यांनी ठरवले की आता कशाही परिस्थितीत बहलोल खानाचा न्यायनाट करायलाच हवा. एका दिवशी बहलोल खानाची फौज समोर उभी ठाकली. प्रतापरावांनी आपल्या 6 मावळ्यांना सोबत घेतले आणि रणभूमीत थेट बहलोल खानाच्या सेनेवर धाडसी झेप घेतली. संपूर्ण शत्रू फौज समोर फक्त 7 मराठी मावळे झुंज देत होते. तलवारीचा झंकार, भाले ढालीचा आवाज, रक्ताचे फवारे या साऱ्या गोंगाटात प्रतापरावांनी रणकौशल्याचा अद्भुत आविष्कार घडवून आणला.
शेवटपर्यंत लढत राहून ते रणभूमीवर हुतात्मा झाले. त्यांच्या या अद्वितीय पराक्रमामुळे शत्रुसैन्याच्या मनात प्रचंड भीती पसरली. 7 योद्ध्यांनी दाखवले धैर्य शत्रूच्या लक्षात राहिले आणि मराठ्यांच्या पराक्रमाची गाथा आणखी तेजस्वी झाली. प्रतापराव गुजरांच्या वीरमरणाची बातमी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना समजली तेव्हा महाराजांच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. महाराज म्हणाले, आज मी माझ्या डोळ्यांचा तारा गमावला. प्रतापराव हे स्वराज्याचे अलंकार होते. इतकेच नव्हे तर महाराजांनी त्यांच्या स्मरणार्थ पुढील सेनापतीला स्पष्ट आदेश दिला की प्रतापराव गुजरच्या त्यागाचे स्मरण ठेवूनच प्रत्येक लढाईत उतरावे. प्रतापराव गुजर हे केवळ स्वराज्याचे सेनापती नव्हते, तर ते त्याग, निष्ठा आणि पराक्रमाचे मूर्तिमंत प्रतीक होते. त्यांच्या धैर्याने मराठी तरुणांच्या हृदयात आजही अभिमान जागतो. प्रतापराव गुजर यांनी आपल्या अल्प आयुष्यात स्वराज्याच्या इतिहासावर अमिट ठसा उमटवला. त्यांचे नाव घेताना आजही प्रत्येक मराठी मावळ्याच्या छातीत अभिमानाने भरून येते. जय जय भवानी, जय शिवाजी, जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.